श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाच्या अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अध्याय 35वा वाचणार आहोत. या अध्यायामध्ये रेवणनाथास सिद्धीची प्राप्ती, त्याची तपश्चर्या व वरप्राप्ती, सरस्वती ब्राह्मणाच्या मृतपुत्राकरिता यमलोकी गमन हे आपण 35व्या अध्यायामध्ये पाहणार आहोत. अध्याय 35वा. रेवणनाथाने एका सिद्ध कलेस भुलून दत्तात्रेयास परत पाठवल्यावर तो शेतात गेला. दत्तात्रेयाने त्याची त्यावेळची लायकी जाणूनच त्याला एकच सिद्धीवर वाटेस लावले होते. रेवणनाथाचे शेतातील काम आटोपल्यावर तो मंत्रयोगाचे गाणे गाऊ लागला. तेव्हा सिद्धी प्रत्यक्ष पुढे येऊन उभी राहिली व मला आपण का बोलावलेत म्हणून विचारू लागली. प्रथम त्याने तिला तिचे नाव विचारले. तेव्हा मी सिद्धी आहे असे तिने सांगितले. दत्तात्रेयाने तेव्हा सिद्धी दिली तेव्हाच त्याने सांगितले होते की तिचे स्मरण करताच ती येईल व तुझे कोणतेही काम निमिषार्धात करून देईल. तुझी वाटेल ती मनोकामना पूर्ण करील. म्हणून तुला ज्याची आवश्यकता असेल तेच काम तिला सांग, असे तिच्या पराक्रमाचे वर्णन करून दत्तात्रेयाने त्यास बीजमंत्र सांगितला होता. ती सिद्धी प्रत्यक्ष आपणापुढे आल्याचे पाहून त्याला किंचित गर्व झाला, परंतु स्वभावाने तो निस्पृह होता. एक दिवस तो आनंदाने मंत्रप्रयोग म्हणत शेतात काम करीत असता महिमा नावाची सिद्धी त्याच्याजवळ येऊन उभी राहिली. तेव्हा त्याला परमानंद झाला. त्याने हातातील औत व दोर फेकून दिले व तिला सांगितले, तू जर खरोखर सिद्धी आहेस तर पलीकडच्या झाडाखाली असलेली धान्याची रास सुवर्णाची करून दाखव, म्हणजे मला तुझ्याबद्दल विश्वास वाटेल. मग तिने त्याच्या म्हणण्याप्रमाणे एका क्षणार्धातच ती रास सुवर्णाच्या डोंगराप्रमाणे करून दिली. तेव्हा त्याची तिच्याबद्दल खरेपणाची खात्री पटली. मग तो तिला म्हणाला, तू आता कायमच माझ्याजवळ राहा, म्हणजे मला केव्हाही वाटेल ते मिळवण्यास बरे पडेल. त्यावर ती म्हणाली, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी तुझ्याजवळ राहीन, परंतु जगाच्या नजरेस पडू नये म्हणून गुप्त रूपाने राहीन. तुझे कार्य मी ताबडतोब करून देत जाईन. मग माझ्या दर्शनासाठी वारंवार हट्ट धरून बसू नकोस. तिच्या म्हणण्यास रेवणनाथाने मान्यता दिल्यावर सुवर्णाची रास अदृश्य करून तीही गुप्त झाली. मग रेवणनाथ सायंकाळपर्यंत शेतात काम करून घरी गेला. त्याने गोठ्यात बैल बांधणे व जेवण करून तो स्वस्थ निजला.
दुसरे दिवशी त्याच्या मनात आले की ही सिद्धी प्राप्त झाली असता आता व्यर्थ कष्ट कशास करावायचे, म्हणून तो शेतात गेला नाही. त्यामुळे प्रहरभर वाट पाहून त्याचा बाप सहन सारूक त्याला म्हणाला, बाळ, तू अजूनपर्यंत शेतात का गेला नाहीस? तेव्हा रेवणनाथाने उत्तर दिले, शेतात रात्रंदिवस कष्ट करून काय मिळणार आहे? त्यावर बाप म्हणाला, पोटासाठी शेतात काम करायला नको का? नाहीतर पोटाला खाणार काय? उपाशी मरायची पाळी येईल. त्यावर रेवणनाथ म्हणाला, आपल्या घरात काय कमी आहे म्हणून दिवसभर शेतात राबायचे? आता कष्ट करण्याचे दिवस राहिलेले नाहीत. तेव्हा बाप संतापून म्हणाला, आपली अशी काय श्रीमंती वाया चालली आहे? मी एक एक दिवस कसा काढीत आहे ते माझे मलाच ठाऊक. हे ऐकून रेवणनाथ शांतपणे म्हणाला, उगीच तुम्ही चिंता करता आहात. आपले घर सुवर्णमय झाले असून धान्याने भरलेले आहे. माझे बोलणे खोटे वाटत असेल तर आपण प्रत्यक्ष बघून खात्री करून घ्या. ते पाहून त्याला फार आश्चर्य वाटले व हा कोणीतरी अवतारी पुरुष दिसतो आहे असे मनात आणून तो रेवणनाथाच्या तंत्राने वागू लागला. रेवणाच्या बुंधुल गाव मोठा असून रहदारीच्या रस्त्यावर असल्याने गावात येणारे लोक नेहमीच असत. रेवणनाथास सिद्धी प्राप्त झाल्यावर गावात येणाऱ्या पांथस्थास तो इच्छा भोजन घालू लागला. ही बातमी साऱ्या गावात पसरली. लोकांच्या झुंडीच्या झुंडी त्याच्या घराकडे जाऊ लागल्या. अन्न, वस्त्र, धन ज्याला जे हवे असेल ते रेवणनाथ देऊ लागला. रोगी मनुष्याचे रोगही नष्ट होत असत. त्यामुळे तो पंचक्रोशीत प्रसिद्ध झाला. सर्वजण त्याला रेवण सिद्ध म्हणून ओळखू लागले. इकडे मच्छिंद्रनाथ यात्रा करीत करीत बुधुल गावात येऊन धर्मशाळेत उतरला. मच्छिंद्रनाथ श्रीगुरूचे चिंतन करीत बसला असता कित्येक लोक त्या धर्मशाळेत जात येत होते. त्यांनी भोजनासाठी त्याला रेवणनाथाचे घर दाखवून दिले व त्याची जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी रेवणनाथाची समूळ हकीकत सांगितली. ती ऐकून रेवणनाथ हा चमसनारायणाचा अवतार आहे हे मच्छिंद्रनाथ मनातल्या मनात समजून चुकला. जास्त माहिती मिळवण्यासाठी रेवणनाथावर कोण प्रसन्न झाला आहे म्हणून लोकांना विचारले, परंतु लोकांस त्याबद्दल काहीच माहीत नव्हती. मग मच्छिंद्रनाथाने त्याला योगबळावर वाघ, सिंह, पशुपक्षा निर्माण करून आपल्या अंगाखांद्यावर खेळवू लागला व त्यांना एकत्र खाऊ घालू लागला. हा चमत्कार पाहून हाही कोणी ईश्वरी अवतार असावा असे लोक आपसात बोलू लागले. हा मजकूर लोकांनी रेवणसिद्धाच्या कानावर घातला व हा अद्भुत चमत्कार प्रत्यक्ष पाहण्यास सांगितला.
तेव्हा रेवणसिद्ध स्वतःची खात्री करून घेण्यासाठी गेला. तेथे हिंस्र जनावराबरोबर पशुपक्षी आनंदाने खेळत असल्याचे पाहून त्याला फार आश्चर्य वाटले. रेवणनाथ घरी गेला व त्याने दत्तमंत्रप्रयोग म्हणताच प्रत्यक्ष सिद्धी उपस्थित झाली. तिने कोणत्या कारणास्तव बोलविले असे विचारले असता तो म्हणाला, मच्छिंद्रनाथाप्रमाणे पशुपक्ष्यांनी आपल्यातील द्वेष विसरून माझ्या अंगाखांद्यावर खेळावे व माझ्या आज्ञेत असावे. हे ते ऐकून तिने सांगितले, ही गोष्ट ब्रह्मवेत्त्याखेरीज इतरांकडून होणार नाही. त्या गोष्टी तुला प्राप्त करून घ्यावयाच्या असतील तर प्रथम तू ब्रह्मज्ञ हो. मग रेवणसिद्ध म्हणाला, तूच मला ब्रह्मवेत्ता कर. तेव्हा तिने सांगितले, तुझा गुरु दत्तात्रेय सर्वसमर्थ आहे. तू त्याची प्रार्थना कर, म्हणजे तो स्वतः येऊन तुझी इच्छा पूर्ण करील. हे बोलणे ऐकून त्याने तसे करण्याचा निश्चय केला. मग प्रथम तेथे जेथे दत्तात्रेयांची भेट झाली होती त्याच ठिकाणी जाऊन रेवणसिद्ध तपश्चर्येत बसला. दत्तात्रेयाची केव्हा एकदा भेट होते असे त्यास झाले होते. त्याने अन्नपाणीसुद्धा वर्ज्य केले व झाडाची पडलेली पाने खाऊन तो राहू लागला. त्यामुळे त्याची हाडे शिल्लक राहिली. रेवणनाथचा गुरु कोण हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात नव्हते. त्याच्या गुरुने असे अर्धवट ज्ञान त्याला का दिले असावे म्हणून त्याला राहून राहून आश्चर्य वाटत होते. त्याला लोकांकडून त्याच्या गुरुची माहिती मिळेना. ते फक्त त्याची प्रशंसा करीत असत. उपकार करण्यात रेवणनाथ मागे पुढे पाहत नसे. यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाली असावी असा विचार करून गुरुचा शोध करण्यासाठी अणिमा, गरिमा, लघिमा, महिमा इत्यादी आठही सिद्धीस बोलवले. त्या येताच त्याच्या पाया पडल्या. तेव्हा नाथाने त्यांना विचारले, रेवणनाथाच्या तैनातीस कोणत्या सिद्धीची योजना केली आहे? महिमा सिद्धीने उत्तर दिले की त्याची सेवा करण्याबद्दल श्री दत्तात्रेयांची मला आज्ञा झाली आहे. मग हा रेवणनाथ आपला गुरुबंधू होतो असे जाणून त्यास मदत करावी असे मच्छिंद्राच्या मनात आले. त्यांनी लगेच गिरनार पर्वती जाऊन श्री दत्तात्रेयांची भेट घेतली व रेवणनाथाचा सर्व मजकूर कळविला. त्याने त्याच्या हितासाठी खूप रदबदली केली. मच्छिंद्रनाथ म्हणाला, महाराज, रेवणनाथ हा प्रत्यक्ष चमस नारायणाचा अवतार होय. तो तुमच्यासाठी दुःख क्लेश भोगत आहे, तेव्हा आपण त्याच्यावर कृपा करावी. ज्या ठिकाणी तुमची भेट झाली त्याच ठिकाणी तो तुमची वाट पाहत बसला आहे. हे ऐकून मच्छिंद्रनाथासह श्री दत्तात्रय यानास्त्राच्या साह्याने रेवणनाथाजवळ आले. तेथे तो काष्टाप्रमाणे कृश झालेला पाहून दत्तात्रेयास त्याची दया आली व त्याने मोठ्या प्रेमाने त्याला पोटाशी धरले. रेवणनाथाने दत्तात्रेयाच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा दत्ताने त्याच्या कानात मंत्रोपदेश केला. त्यामुळे त्याच्या अज्ञानाचा व द्वैताचा नाश झाला.
मग वज्रशक्ती आराधून दत्ताने त्याच्या कपाळी भस्म लावले. त्यामुळे तो शक्तिवान झाला. नंतर त्यास बरोबर घेऊन दोघेजण गिरनार पर्वती गेले. तेथे पुष्कळ दिवस ठेवून घेऊन शस्त्रास्त्रांसह सर्व विद्यात निपुण केले. तेव्हा आता आपण एकरूप झालो असे रेवणनाथास वाटू लागले. त्याचा द्वैत भाव नाहीसा होताच सर्व पशुपक्षी निर्वैर होऊन रेवणनाथाजवळ येत असत व त्याच्या पाया पडत असत. दत्ताने रेवणनाथास नाथपंथाची दीक्षा देऊन मच्छिंद्राप्रमाणे शास्त्रादी सर्व विद्यात निपुण करून त्याला स्वाधीन केले. मग ते उभयता मार्कंडेय पर्वती गेले. तेथे त्यांनी नागेश्वर स्थान पाहून देवदर्शन घेतले व वर प्राप्त करून साबरी मंत्र सिद्ध केले. सर्व विद्यांमध्ये पारंगत झाल्यावर गिरनार पर्वती येऊन तेथे मामंदे घालण्याचा रेवणनाथाने बेत केला. त्या समारंभास विष्णू, शंकर आदी सर्वगण उपस्थित होते. 4 दिवस समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. मग सर्व देव रेवणनाथास वर देऊन आपापल्या स्थानी गेले. रेवणनाथही दत्तात्रेयाच्या आज्ञेने तीर्थयात्रेस निघाला. त्या काळी मानदेशात विटे गावी सरस्वती नामक एक ब्राह्मण राहत असे. त्याच्या पत्नीचे नाव जान्हविका. त्याची एकमेकावर निरंतर प्रीती असे. त्यांना मुले होत असत व ती 8-10 दिवसातच मरत. याप्रमाणे त्यांचे 6 पुत्र मृत्यू पावले. सातवा पुत्र मात्र 10 वर्षे होईपर्यंत वाचला होता. आता भय नाही असे म्हणून सरस्वती ब्राह्मणाने मोठ्या आनंदाने ब्राह्मण भोजन घातले. त्यावेळेस पंचपक्वान्ने केली होती व प्रयोजनाचा बेत उत्तम ठेवला होता. त्याच दिवशी त्या गावात रेवणनाथ आला. तो भिक्षा मागावयास या ब्राह्मणाकडे गेला. त्यास पाहून हा कोणी सत्पुरुष आहे असे ब्राह्मणास वाटले, म्हणून त्याला जेवून जाण्याचा आग्रह केला व त्याच्या पाया पडून माझी इच्छा मोडू नये असे सांगितले. तेव्हा रेवणनाथाने सांगितले, आम्ही कनिष्ठ वर्णाचे आहोत, तू आमच्या पाया पडणे योग्य नाही. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, ह्या कामी जातीचा विचार करणे योग्य नाही. मग त्याचा शुद्ध भाव पाहून रेवणनाथाने त्याचे म्हणणे मान्य केले. मग रेवणनाथास घरात नेऊन ब्राह्मणाने त्यास पानावर बसविले व त्याचे भोजन होईपर्यंत आपण तेथेच बसून राहिला व मोठ्या आग्रहाने त्यास वाढले. त्यामुळे नाथावर त्याचे पूर्ण प्रेम जडले. भोजन झाल्यावर त्याने नाथाची प्रार्थना केली की महाराज, आजचा दिवस येथेच राहून आपण उद्या पुढे जावे. त्याची श्रद्धा पाहून रेवणनाथ एक दिवस तेथेच राहिला. रात्री परत जेवणासाठी ब्राह्मण पत्नीने त्यास आग्रह केला, परंतु 2 प्रहरी यथेच्छ भोजन झाले असल्याने त्याला भूक नव्हती. म्हणून नित्यनेम उरकल्यावर नाथाने तसेच तेथेच शयन केले. त्यावेळी तो ब्राह्मण नाथाचे चरण चुरीत बसला.
मध्यरात्री असे घडले की आईजवळ असलेल्या त्याच्या मुलाचे प्राण सटवीने झडप घालून कासावीस केले. त्यावेळेस मोठा आकांत झाला. बायको नवऱ्यास मोठ्या मोठ्याने हाका मारू लागली. तेव्हा तो म्हणाला, आपण पूर्वजन्मीच्या पापाचे फळ भोगीत आहोत. आपणास सुख लाभणार कसे? नशिबात असेल असेच होईल. तू ओरडू नकोस. मी येथून उठलो तर नाथांची झोपमोड होईल, म्हणून माझ्याच्याने येवत नाही. जर झोप मोडली तर बरे घडणार नाही. तो इतके बोलत असतानाच यमदूतांनी त्याचे प्राण आकर्षून घेतले व त्याचे निश्चेष्ट शरीर फक्त उरले. मुलगा मरण पावल्याचे पाहून जान्हवी हळूहळू आवाजात रडू लागली व ती रात्र तिने रडूनच काढली. प्रातःकाळ झाल्यावर नाथास तिचे रडणे ऐकू येऊ लागले. त्याने कोण रडते आहे असे ब्राह्मणास विचारले. तेव्हा त्याने सांगितले, मुलाचे प्राण कासावीस होत आहेत म्हणून माझी पत्नी अज्ञानपणाने रडते आहेत. हे ऐकून मुलास इकडे घेऊन ये असे नाथाने सांगितले. त्यावरून तो आत जाऊन पाहतो तो त्याच्या दृष्टीस पुत्राचे प्रेत पडले. मग त्याने नाथास पडलेले सर्व वर्तमान कथन केले. ते ऐकून रेवणनाथास यमाचा राग आला. तो म्हणाला, मी येथे असता यमाने हा डाव कसा साधला? आता यमाचा समाचार घेऊन त्यास जमीनदोस्त करतो. असे बोलून त्याने मुलास घेऊन येण्यास सांगितले. तेव्हा ब्राह्मणाने तो मुलगा त्याच्यासमोर आणून ठेवला. त्या प्रेताकडे पाहून नाथास फार वाईट वाटले व त्याने विचारले, तुला एवढा मुलगा झाला काय? तेव्हा ब्राह्मणाने हे सातवे बालक असे सांगितले व म्हटले की माझी पहिली सर्व मुले जन्मल्यावर 5-6 दिवसातच मेली. फक्त हाच 10 वर्षे जिवंत होता. आम्ही करंटे, आमचा संसार सुफल कुठून होणार? नशिबात लिहिले होते तसेच घडले. ते ऐकून नाथाने सांगितले, तू हे प्रेत 3 दिवस नीट जतन करून ठेव. हे असेच्या असेच राहील, कुजणार नाही. आता मी स्वतः यमपुरीत जाऊन तुझी 7ही बाळे घेऊन येतो. असे सांगून नाथाने अमरमंत्र म्हणून मुलाच्या अंगास भस्म लावले व यानास्त्राने तो ताबडतोब यमपुरीत गेला. रेवणनाथास पाहताच यमधर्म सिंहासनावरून खाली उतरला व त्यास आपल्या आसनावर बसवून त्याची षोडशोपचारे पूजा केली व नम्रपणे त्याच्या येण्याचे कारण विचारले. तेव्हा रेवणनाथाने म्हटले, यमधर्मा, मी सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असता तू त्याच्या मुलास कसा घेऊन आलास? आता घडू नये ती गोष्ट घडली, त्याची चिंता नको, पण तू त्याचा पुत्र परत दे आणि त्याचे 6 पुत्र कोठे ठेवलेस तेही आणून दे. हे जर न करशील तर माझा राग अनावर होईल, तुझ्या त्यात निभाव लागणार नाही. तेव्हा यमधर्माने विचार केला की ही जोखीम आपण आपल्या अंगावर घेऊ नये. शंकराकडे मुखत्यारी आहे असे सांगून त्यास कैलासास धाडावे, मग तिकडे हवे ते हो. मग तो प्रत्यक्षपणे त्याला म्हणाला, महाराज, माझे बोलणे नीट लक्ष देऊन ऐकावे. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव हे तिघे ह्या गोष्टीचे अधिकारी आहेत. हा सर्व कारभार त्यांच्याच आज्ञेने चालतो. कामाचा मुख्य शंकर असून आम्ही फक्त त्यांचे सेवक आहोत. म्हणून मारण्याचे किंवा तारण्याचे काम आमच्याकडे नाही. त्यासाठी आपण कैलासात जाऊन ब्राह्मणाचे 7 पुत्र मागून घ्यावेत. ते तेथेच त्यांच्याजवळ आहेत. त्यांचे मन वळवून आपला कार्यभाग साधून घ्यावा. ते ऐकून रेवणनाथ म्हणाला, तू म्हणतोस हे काम शंकराचे आहे, तर मी आता कैलासात जातो. असे म्हणून रेवणनाथ तेथून उठला व कैलासास जावयास निघाला. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण 35व्या अध्यायाचे वाचन केले.